दहा मिनिटाची रेसिपीमध्ये वजन कमी झालं तर आवडेल का? तर मंडळी, आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. गणपतीमध्ये गोड खाऊन खाऊन जे वजन वाढवलं आहे ते पुन्हा जागेवर आणण्यासाठी आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. रोज दोन वेळा खाऊ शकता किंवा एकदा तरी नक्कीच, आणि त्याच्याने तुमचं वजन एका महिन्यात बघा तीन ते चार किलो आरामात कमी होईल. एकदम सोपी रेसिपी आहे जे तुम्ही दहा मिनिटात बनवू शकता आणि सगळे साहित्य घरच्या घरी असतील त्या साहित्यापासून. तर अतिशय चविष्ट आणि झटपट बनणारी आजची ही रेसिपी आपण सुरू करूया. तर रेसिपीला लागणारे साहित्य आपण बघूया. तर त्यासाठी इथे फक्त एक वाटी भरून भिजवलेली मूगडाळ आपल्याला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि पाणी वगैरे न घालता फक्त इथे तीन छोटे चमचे दही घालून ग्राइंड करून घ्यायचं आहे. जर खूप पेस्ट हवी असेल तर डाळ थोडी जास्त वेळ भिजवावी, चार ते पाच तास किंवा एक दोन तास भिजवली तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता बिलकुलही पाणी वगैरे मी घातलेलं नाही आहे आणि कोर्स ग्राइंड करून घेतलेलं आहे, बिलकुलही अशी पातळ वगैरे बनवली नाही आहे. जर तुम्हाला डोसा बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करून घ्या, नाहीतर अशी भरत ठेवली तरीही चालेल. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि जिरं आपल्याला घालायचं आहे. आता याचे उत्तप्पा म्हणजे छोटे छोटे पोळे करून तुम्ही खाऊ शकता, पण याला आणखीन जास्त हेल्दी बनवण्यासाठी आपण वरची स्टफिंग तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी पनीर. इथे मी पनीरचे छोटे तुकडे केलेले आहेत. त्याचसोबत याच्यामध्ये तीन तिखट हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, सोबत घाला एक कांदा, एक टमॅटो किंवा अर्धा टमॅटो घालू शकता, अर्धी किंवा पाव ढोबळी मिरची आणि पाव बीटरूट. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा जिरं आणि ह्या प्रकारे ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. तर बघा वरची स्टफिंग म्हणजे प्रोटीन स्टफिंग आपली तयार आहे. खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, म्हणजे प्रोटीन, विटामिन, कॅल्शियम सगळं काय तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तव्यावर हलकंसं फक्त तेल आपण स्प्रिंकल केलं आहे, म्हणजे खूप जास्त तेल ओतलेलं नाही आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. आता मूग डाळीचा जो बॅटर आपण तयार केलेला आहे भरटचं, ते फक्त आपल्याला ह्या प्रकारे पसरून घ्यायचं आहे. मी खूप जास्ती पातळ करून घेत नाही आहे कारण मला डोसा नको आहे. डोसा हवा असता तर खूप फाईन पेस्ट केली असती, पण तसं नको आहे. बघा उत्तप्पासारखं मी पसरून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला स्टफिंग घालायचं, पण त्याआधी एक वाफ घेऊया. एक वाफ काढली म्हणजे वरची लेअरसुद्धा चांगलेपणे शिजेल. तयार केलेलं जे मिश्रण आहे पनीरचं ते आता आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता किती तुम्हाला हवं आहे त्यानुसारच घालायचं आहे. मी दोन चमचे घालतीये आणि कालतीच्या मदतीने पसरून घ्या. डाएटच्या खूप साऱ्या रेसिपीज मी Simply Swadishtमध्ये दाखवलेले आहेत, तर तुम्ही फक्त टाईप करा Simply Swadisht डाएट रेसिपीज आणि तुम्हाला भरपूरशा रेसिपी मिळतील. आता बघा खालची बाजू झालेली आहे. आता फक्त फ्लिप करून साधारण अर्धा ते एक मिनिट ठेवायचं आहे. पनीर आहे, पनीरला जास्त शिजवायची गरज पडत नाही आणि भाज्या ज्या आपण घातलेल्या आहेत त्या कच्च्यासुद्धा खाऊ शकता. तर याच प्रकारे आपली Dietrecipe तयार आहे मंडळी.
मुगाचा पोळा, धिरडं, डोसा, उत्तप्पा तुम्ही काहीही म्हणू शकता, तुमचा पर्सनल चॉईस आहे. पण येस, परफेक्ट Dietrecipe आहे, पटकन होते. जे काही आपल्याला न्यूट्रिशन व्हॅल्यू हवे असतील ते याच्यातनं आपल्याला मिळतील. डाईटचा डाईट पण होईल आणि पोटसुद्धा भरेल. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सेव्ह करा आणि खूप सारे शेअर करा आणि हां, कमेंट करायला बाकी विसरू नका. आता सर्व करायच्या आधी वरून जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं ग्रेटेड पनीर घालू शकता. पर्सनल चॉईस आहे आणि कुठल्याही आवडत्या चटणीसोबत सर्व करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.